थांबा.
हे बघ, मी आता सेक्टर 5च्या शाळेमध्ये आहे. हे बघा, प्रभाग क्रमांक 20, हे इथे त्यांचे पोलिंग एजंट बसलेत बीजेपीचे. हे बघा हे, आणि इथे कुठलीही यंत्रणा त्यांना रोखत नाहीये. हे बघा.
आणि आपापली नावं लिहून.
हे बघा, हे कॅन्डिडेट आहेत, यांची नावं सकट. इथे कोणी ऑब्जेक्शन घेत नाहीये. सगळे उभे आहेत इकडे, बंद करा ते. त्यांनी कॅन्डिडेटची नावं लिहून बसलेत आतमध्ये.
इथे पण असतील अजून.
सगळीकडे कॅन्डिडेटची नावं तुम्ही लिहून बसू शकत नाही. हो, ते काढा पहिलं, कॅन्डिडेटची नावं काढा पहिली. तुम्हाला कोणी सांगितलं इकडे राईट्स आहेत? कोणी सांगितलं? तुम्हाला बोलता येत नाहीये का? तुम्हाला बोलता येत नाही? कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत. मी फेसबुक लाईव्ह करतोय. कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
कशी काय लावून?
काय तुम्ही प्रचार करताय?
बोला.
बोला गया ना? किसने बोला?
त्यांना नको बोलू तू.
नहीं नहीं, आपका जो कैंडिडेट, उनको बुलाओ इधर.
मेरा सर, मेरा देखो, प्लीज चेक.
बुलाओ इधर.
सगळ्यांचं आहे.
हे बघा हे.
बीजल मेहता.
कॅन्डिडेटची नावं लिहून ते बसून.
थांबा. प्रभाग क्रमांक 20. ए, थांबा आधी. आधी कोणी वोटिंग करू नका आधी.
प्रचार चाललाय.
इथे प्रचार चाललाय इकडे. झालं, थांबा हो.
शूटिंग करायचं नाही.
शूटिंग करू शकतो मी. फेसबुक लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह आहे. चला, फेसबुक लाईव्ह आहे. तिथे कॅन्डिडेटचे तुम्ही लावून लावून ठेवली बसलेत. इथे दुसऱ्या पक्षाची, तिथे त्या साईडला सगळ्यांनी कॅन्डिडेटची नावं बसलेत. इथे तुमच्यापैकी कोणाला दिसलं तर ऑब्जेक्शन घ्या.
कोण आजपर्यंत कधी झालंय का असं पोलिंग बूथला प्रचाराचं?
हा? तुमच्यापैकी इथे, ए, ते काढ पहिलं गळ्यातलं.
हे
हे बघा, ते पहिलं गळ्यातलं काढ. कॅन्डिडेटची इथे तुम्ही प्रचार नाही करू शकत. फेसबुक लाईव्ह आहे, काढा पहिलं ते. आणि तुमच्यापैकी जे आहेत त्यांना त्यांना बोलता आलं पाहिजे ना की बाबा, इथे तुम्ही नाही करू शकत. आम्ही सिम्बॉल पण लावून फिरू शकत नाही.
सिम्बॉल लावून पण फिरू शकत नाही.
सहा नंबर कुठे पडला?
ते तिकडे शोधा.
नंबर किधर? तिकडे शोधेला.
नाही, आम्ही इथे
तिकडे बघा ना, आम्हाला कुठे ओरडतंय?
क्या तिकडे बघा ना.
आम्ही काय पोलिंग येते ना?
ओ, ऐका, पोलिंग एजंट. हो, ते काढा पहिलं, ते काढा. कॅन्डिडेटचं नाव काढा. ते कॅन्डिडेटचं तुमच्या मागे ते नाव काढा. इथे प्रचाराला बसलात का तुम्ही? फेसबुक लाईव्ह आपको याची उमेदवाराची नावं लावून फिरतात आहे. डायरेक्ट इथे I card लावून फिरतात आहे.
प्रचार डायरेक्ट मफलर
हा, हे बघा, हे बघा, यांच्या पण इथे नाव आहेत. हे बघा.
प्रचार करतायत.
प्रचार करायला नाहीये. पूर्ण तुम्ही यंत्रणा थांबवा आता. मी फेसबुक लाईव्ह चालू आहे.
कसा प्रचार करू शकतात?
हा?
बीजेपीच्या प्रत्येक
प्रत्येक याच्यामध्ये हे दिलेलं आहे. हे बघा.
हात काढा.
यांना हात काढा तुम्ही. हे काय चाललंय?
हा, हे कधी झालं होतं का?
हे काय चाललंय?
तुम्ही का नाही थांबवलं यांना?
तुमचं काम आहे ना?
तुमचं काम आहे.
तुम्ही I card विचारता ना लोकांना?
हे काय
हे घालायला आहे? हे घालायला आहे का मला बोला. हे total Facebook live, total Facebook live चालू आहे माझा.
नाही.
नाही नाही, अलावच नाहीये हो. आम्ही सिम्बॉल घालून फिरू का? आम्ही मफलर घालून फिरू का?
आम्ही पण सिम्बॉल आणि मफलर घालून.
आंटी, वो प्लीज आप निकलिए, आपके ऊपर कुछ नहीं है हम लोग का.
हो, पण आता बोलल्यावरती काढता. मी फेसबुक लाईव्ह करतो, तुम्ही एक्झॅक्ट फेसबुकवर जातात आहे.
नाही साहेब.
बस, हे चुकीचं आहे. तुम्ही थांबवा, सगळ्यांना थांबवा. इथे काय कॅन्डिडेटचे सगळे स्टिकर लावून फिरतात आहे इकडे.
पहिल्यांदा असं झालंय की प्रत्येक पोलिंग बूथवरती बीजेपी आपल्या नावासकट पोलिंग बूथ दिलेले आहेत. हे कधीच झालेलं नव्हतं, हे फर्स्ट टाइम. म्हणजे आपला प्रचार चालू आहे, आचारसंहिता संपली आहे.
ते बूथमध्ये कॅन्डिडेटचे नावं घेऊन जाऊ शकत नाही.
उमेदवार जाऊ शकतो घरोघरी, पण इथे बूथमध्ये कॅन्डिडेटला आपापला प्रचार करायला अलाव नाहीये. हे एकदम चुकीचं आहे आणि इथे कोणी लक्ष देत नाही. अधिकारी आतमध्ये बसलेत, पण त्यांनी एकानेही I card काढायला सांगितलं नाही. आम्ही जेव्हा आता आलो, आम्ही आता सगळ्या बूथमध्ये फिरून चेक करणार आहे की यांनी कॅन्डिडेटची नावं लिहिली आहेत की नाही. हे एकदम चुकीचं आहे.